खालपासून काढते. ही बघा, मस्त मसालेदार बिर्याणी आहे. तर हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त व्यवस्थित असालच. आज रविवार आहे आणि नेहमीप्रमाणे आज आम्ही पुन्हा एकदा मच्छी घेऊन आलो आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर बघा, मच्छी अशी कशी मस्त साफ केली आहे. आमच्याकडे पाहुणे येत आहेत, तर ही मच्छी जी साफ केली आहे ती माझ्या नवऱ्याने केली आहे. तर हां, तो इन्सिस्ट करत होता तुम्हाला सगळ्यांना दाखवायला की मी कशी साफ करतो. तर मग ही बघा. तर कोलंबी साफ करायसाठी जी अख्खी कोलंबी असते त्याच्यावरचे जे शेल होते ते आम्ही काढून टाकले आणि जो मधला धागा असतो तो पण काढून मस्त स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तुम्ही बघा, एक एक कोलंबी खूपच सुंदर साफ केली आहे. तर चला आता मसाले लावून घेऊया. तर आता सर्वप्रथम आपण घालणार आहे हलकंसं मीठ, त्यानंतर जाणार आहे हळद, धणा पावडर, जिरा पावडर, चमचा मसाला. हे सगळे मसाले, हळद, धणा पावडर, मीठ, सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड केले आहेत. मी हलके हलकेसे मसाले लावलेत. नंतर आपण बिर्याणी बनवताना, आज ॲक्च्युली आमचा बेत आहे कोळंबी बिर्याणीचा, तर ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि बाकी सगळे पदार्थ पुढे जाऊन येतील, पण सध्या एक बेसिक मॅरिनेशनसाठी मी ह्याच्यामध्ये हळद आणि सगळे मसाले ॲड करून ठेवलेत. ठीक आहे, आपण आलं लसूणची पेस्ट करून घेऊया. तर आम्ही खलबत्ता वापरतो पेस्ट करायसाठी. तर थोडीशी कोथिंबीर, एवढं एवढं लसूण आणि त्याच्याबरोबर पाव पटीने आलं घेतलं आहे आणि एक मिरची. आणि ही अशी खलबत्त्यामध्ये मी टाकली आणि हळूहळू हळूहळू पहिले सुरुवातीला करून ठेचायला सुरुवात करायची. सुरुवातीला हळूहळू ठेचा, नाहीतर जर जोरात ठेचलात तर अशी लसूण बाहेर येईल. सो हळूहळू करून ठेचायची. ही बघा, अशी हलक्या हलक्या ह्याने बारीक झालेली आहे. तर आता परत हिला एकत्र अशी मध्ये करून घ्यायची आणि परत ठेचायची. अजून ही पूर्णपणे बारीक झाली नाही, तर आपल्याला अजून थोडासा वेळ लागेल. सो मी चालू ठेवते हे काम, पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवते.
फायनल स्टेपमध्ये आपण आलेलो आहे आणि ही अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आपली तयार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मगाशी सर्व मसाले लावून आपण मॅरिनेट केलं, तर आता आपली ही अद्रक लसूणची पेस्ट आणि हे चांगलं फेटलेलं दही आपण ॲड केलं. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. मला चमच्यापेक्षा हाताचं मॅरिनेशन चांगलं वाटतं. मी चमचा ठेवून दिला आहे साईडला. हे बघा, मस्तपैकी आपलं दही मॅरिनेट व्हायला आपण ठेवून देऊया आणि अजून अर्धा एक तास मी ह्याला ठेवेन मॅरिनेशन कंप्लीट होईसाठी. आणि जसं हे माझं कंप्लीट झालं की मग आपण बिर्याणी करायला घेऊया. तर आता हा कोळसा मधोमध ठेवला आहे आणि त्याच्यावरती आपण घालून घेऊया आपलं तूप. तर जसं की पटकन ह्याच्यावरती आपण झाकण घालूया. टॅमॅटो घेतले आहेत कोळंबी बिर्याणीसाठी. सो आमची बिर्याणी कोळंबी जी आहे ती जवळपास अर्धा किलो आहे. तर अर्धा किलोसाठी दोन मोठे कांदे, तीन मोठे कांदे सॉरी, आणि दोन टॅमॅटो. टॅमॅटोची अशी जरा जाड जाड प्युरी करून घ्यायची आहे आणि कांदा जो आहे तो असा उभा उभा चिरायचा आणि मग फोडणीला घालायचा. सो मी बारीक असा उभा उभा चिरून घेते कांदा. मग हा रेडी झाला की मग आपल्याला फोडणीला ॲड करायचं. हा बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, असा चिरून ना जरासं असं हे केला ना तुम्ही लाईट, तर कांदा मोकळा मोकळा होतो. असा मोकळा मोकळा झालेला कांदा आपण फोडणीला घालायचा उभा उभा. आणि बाकीचे कांदे तर तुम्हाला व्हिडिओला दाखवायसाठी. टॅमॅटो पण असे उभे चार भागमध्ये कटिंग करून घ्यायचे टॅमॅटो आणि गरगरीत वाटायचे. मिक्सरवरती एक एकदा असं फिरवून, एकवरती फिरवून बंद करायचे. तर गरगरीत वाटूया. जसं मी म्हटलं होतं, आता माझी सगळी तयारी झाली आहे आणि हे भांडं जरासं तापू दे, थोडंसं ओलं राहिलं. आणि मी याच्यामध्ये एक चमचा असं तेल घातलं आहे, सॉरी तूप घातलं.
इथे आपण राईस घालूया. तर राईसला मी करताना सुरुवातीला थोडासा गरम मसाला वापरते, जसं वेलची झालं, मसाला वेलची आणि इतर तेजपत्ता वगैरे, हे सगळं मी ॲड करून अर्धा तास हा बासमती तांदूळ मी भिजत घातलेला, हा मी बारीक गॅस करून याच्यामध्ये ॲड करूया आपण पाणी. थोडं जास्तीचंच ॲड करायचं, कारण की आपल्याला हा तांदूळ ॲट the end शिजल्यावर. तर आता हे बिर्याणीसाठी राईस करायला ठेवलं आहे आणि मी तुम्हाला एकदा परत एकदा रिवाईज करते की हलकंसं तूप, एक चमचाभर तूप घातलं होतं. त्याच्यासोबत मी तेजपत्ता, काळी मिरी, 4-5 काळी मिरी, त्याच्यानंतर लवंग, 4-5 लवंगा, एक मसाला वेलची आणि एक दालचिनी, एवढंच मी ह्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि थोडीशी जावित्री मी वरतून ॲड करते. त्याचसोबत तुम्हाला एक टिप मला द्यायची आहे इथे, कारण की जर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हलकीशी जावित्री ॲड करते. हां, सो जर आता तुम्ही हे राईसमध्ये मीठ सुरुवातीलाच टाकाल, कारण की बासमती राईस जर असं तुम्ही खाल्लात कधी तर थोडासा अळणी लागतो, तर सुरुवातीलाच करतानाच मीठ घालायचं. आणि हवं तर थोडी कोथिंबीर पण वरतून वैरून घ्या, छान वाटते. आता आपण ॲड करूया ह्याच्यात तेल. आता आपण ॲड करतोय ह्याच्यामध्ये तेल. साईडला आपला राईस होतोय आणि राईससोबत आपण बिर्याणीचा मसाला बनवून घेऊया. कोळंबी बिर्याणी आपण करतोय तर त्याच्यासोबत लागणारा मसाला. इथे 4 चमचे तेल घेतलं आहे आणि याच्यामध्ये एक अख्खा चमचा तूप घालते. तूप ना असं नुसतं तूप ॲड नका करू, कारण की ते जरासं असं जळतं, म्हणून मी तेलामध्ये तूप थोडंसं मिक्स केलं आहे. तेल तूप चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ॲड करूया तेजपत्ता, चांगला फ्राय होऊ दे याला. आणि हा थोडासा खडा मसाला यासोबत ॲड करतोय हा तळलेला कांदा. बाजारात हा कुठेही तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही हा तळलेला कांदा मागू शकता कोणत्याही दुकानात. पण फक्त तळलेला कांदा मी ॲड नाही करत आहे. याच्यासोबत आपल्याला ॲड करायचे जसं मगाशी म्हटलं होतं, 3 कांदे आणि 2 टॅमॅटोची घट्ट घट्ट प्युरी. सो ह्याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. यासाठी मी एक साईडला हे बघा, राईस आपला होतोय, अजून झालेला नाही आहे. तर मग यासाठीच एक साईडला मी ग्रेव्ही करायला घेतली आणि देतो, म्हणजे जोपर्यंत आपली ग्रेव्ही चांगली रेडी होते तोपर्यंत आपला राईस पण तयार होईल आणि वरतून पटकन गाळून गरम गरम राईस आपल्याला वरती लावता येईल. आता मी कांदा भाजून घेते, मग पुढची तयारी तुम्हाला दाखवते. तांदूळ शिजून रेडी आहे, पण माझा कांदा रेडी नाही आहे, म्हणून मग मी काय करते, ह्याला गाळूनच घेते आणि मग नंतर कांदा असा लाल झालेला आहे, चांगला परतला गेला आहे. आता ॲड करूया ही घट्ट घट्ट वाटलेली टॅमॅटोची पेस्ट. टॅमॅटोची पेस्ट जी वाटली आहे ती कच्ची होती, मग आता ह्याला चांगलं शिजायला आणि टॅमॅटोला थोडंसं पाणी सुटायला आपण झाकण मारून ठेवून देऊया. हां, पण झाकण मारायच्या आधी सर्व मसाले ॲड करूया आणि मग झाकण मारूया. तर आता आपण ॲड करूया मसाले. धणा पावडर, जिरं पावडर, लाल तिखट साधारणतः 1 ते 1.5 चमचा, कारण की मगाशी मी मॅरिनेट करायला पण 1 चमचा घातलेलं, सो 1 ते 1.5 चमचा, आणि हळद. त्याचसोबत थोडंसं मी स्मोकी फ्लेवर दिलं आहे म्हणून मी ॲड करते तंदूर मसाला आणि चिकन मसाला. पण हे जास्त ॲड करू नका, हलका हलका एक एक छोटे छोटे टीस्पून तुम्ही वापरू शकता. बस, आता हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. सो आता 2 मिनटामध्ये मसाला बऱ्यापैकी रेडी झाला आहे. आपण ह्याला बघाल तर मस्त असं मिक्स झालं आहे, चांगलं सॉर्ट करून घेतलं आणि ही वरची वाफेवरचं जे आलेलं पाणी ना ते मी थोडं थोडं ॲड केलं. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये मला आपण ही स्मोक दिलेली जी कोलंबी होती ती बघा, मस्त स्मोक ह्याला लागला आहे, ही मी काढून ठेवते आणि ही कोलंबी आपण ॲड करूया. सो गॅस परत थोडा फास्ट घेते.
आणि ही स्मोकी फ्लेवर्ड कोलंबी रस्स्यामध्ये ॲड केली आहे. ही बघा. मस्त मोठी मोठी कोलंबी होती आणि खूप सुंदर साफ केली होती माझ्या नवऱ्याने. Thank you. परत आपण झाकण ठेवून ही कोलंबी शिजवून घेऊया. आता मी पुन्हा एकदा झाकण काढले आणि ह्याच्यामध्ये ॲड करूया मीठ, जवळपास 1 चमचा ते 1.5 चमचा, कारण की मी मगाशी कोळंबीला थोडंसं मीठ लावलं होतं, त्याचसोबत मी राईसला पण मीठ लावलं आहे. सो आपण 1-1.5 चमचा मीठ घातलं आणि वरतून थोडासा लिंबू पिळाला. आता आपण पुन्हा झाकण ठेवूया थोडा वेळाकरता. आणि हे जे पेस्टचं हलकंसं पाणी होतं ना, हे बघा, हे मी असं थोडंसं ॲड करते, भरपूर नाही, थोडंसं ॲड करायचं. आणि आता ही ग्रेव्ही चांगली शिजायला, कोळंबी पूर्ण शिजायसाठी ठेवून देऊया. जवळपास आपल्याला ही कोळंबी शिजायला एक 20 एक मिनटं लागतील. त्यानंतर आपण पुन्हा एकदा त्याच्यावरती राईस ॲड करून पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं ठेवायचे, म्हणजे ओव्हरऑल बिर्याणीसाठी अजून अर्धा तास. आणि त्याला तेल पण सुटलं आहे बऱ्यापैकी. तर आता आपण मधल्या लेअरला इथे टाकते कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर ॲड करा, छान लागते टेस्टला. आणि हा ॲड करते मी तांदूळ. असा सगळीकडे मिक्स करून घ्या हलका हलका. तांदूळ मोकळाच आहे, फक्त त्याला मिक्स प्रॉपरली करा. एकदा का लेअर लागलं की आता परत 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती ठेवून द्या. आणि गार्निश करायचं कोथिंबीरने. झाकण ठेवून पुन्हा 5 ते 7 मिनटासाठी ठेवून द्यायचं. ही बघा, कोळंबी बिर्याणी रेडी आहे. तर मी याला असं खालपासून काढते. ही बघा, मस्त मसालेदार बिर्याणी आहे. तर खूपच स्वाद आहे बाबा, मस्त टेस्टी झाली आहे.
तर ही अशी बनवली आहे, झटपट सोप्या पद्धतीची कोळंबी बिर्याणी आहे. भरपूर काही तामझाम ह्याला करावं लागत नाही. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आमच्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर आमचं चॅनल म्हणजेच FoodieTravellerssला नक्की सबस्क्राईब करा. आणि thank you, thank you so much for watching this video.